Hello, good morning. तर आज लय आनंदाचा दिवस आहे. आज काहीतरी स्पेशल घरात येणार आहे, ज्याची मी खूप दिवसापासून वाट बघत होते. पण मी ते तुम्हाला आता नाही सांगणार, मी ते तुम्हाला नंतर सांगेल. नंतर म्हणजे शेवट शेवट डायरेक्ट, कारण मग तुम्ही व्हिडिओ बघणार नाही. तुम्हाला जर सुरुवातीलाच दाखवलं तर मग काय उपयोग. आणि दाखवायचं म्हणजे ते घरात नाही पण आहे, ते घरातच माझ्या मते 4 का 5 वाजता ते लोक शिफ्ट करणार आहे, शिपिंग करणार आहे म्हणजे. तर मग तेव्हाच ते तुम्हाला मला दाखवता येईल, तसं बी दाखवता येणार नाही. बट हा मी सांगू शकते, पण मी तुम्हाला सांगणार पण नाही, कारण सांगितलं तर तुम्ही व्हिडिओज पाहणार नाही, मग कशाला सांगू. आम्ही गेलो होतो, थोडेसे पैसे बी बाकी होते द्यायचे, तर आम्ही बाहेर गेलो होतो, देऊन पण आलो, पैसे पण दिले. सोबत आम्ही नवशा गणपतीला पण गेलो होतो. समोर दिसतोय का व्हिडिओ? हलतोय का? अरे ते का चालते म्हणून तसं येतंय वाटतं. नवशा गणपतीला बी गेलो होतो आम्ही. येता येता पेस्ट्री आणली अतुल स्वीट्समधून. अतुल स्वीट आता नाशिकच्या लोकांना माहिती आहे, खूप फेमस आहे अतुल स्वीट. तर काहीतरी गोड खायचं होतं म्हणून आम्ही पेस्ट्री आणली, कारण तब्येत बी खराब आहे, तेलकट बी खायचं नव्हतं. मग आम्हाला असं वाटलं का पेस्ट्रीच खाऊ. तर घ्यायच्या वेळेसच वाटलं होतं का ती नाही आहे चांगली म्हणून, लय दिवसाचं वाटत होता, पण तरी पण असं वाटलं का नाही कदाचित अशाच दिसत असतील नाही का. म्हणजे याच्या आधी पण खाल्लं आहे, माहिती आहे कशा दिसत आहे, पण असं वाटलं आम्हाला. मग आम्ही त्या माणसाला विचारलं जो मेन काउंटरला बसला होता, त्याला विचारलं या पेस्ट्र्या कधीच्या आहेत, तो बोलला कालच्या आहे. पण घरी आल्यानंतर जेव्हा आम्ही त्या खाल्ल्या तर खाल्ल्यावरून वाटलं नाही का त्या कालच्या आहे. अजिबातच चव राहिली नव्हती, अजिबातच चांगल्या नव्हत्या, चव त्याची पूर्ण गेलेली होती. पण ठीक आहे, आम्ही खाऊन घेतल्या. आणि आता चालू आहे वालाची भाजी, चपाती आणि जुना वाडा कोलम. समू नको रे, जुना वाडा कोलमचा राईस टाकलाय, मस्त आहे बरं का. जुना वाडा कोलम तांदूळ भारी. आम्ही वाडा कोलमच खातो, पण आता मागच्या वेळेस आम्ही जुना वाडा कोलम आणला होता, भारी लागला. मग त्याच्यानंतर या वेळेस पण आम्ही जुना वाडा कोलम आणला. समूह आणि समूची चालू आहे मस्ती. समूच्या पप्पाला पण सुट्टी आज, समूच्या पप्पाला पण सुट्टी आज. आम्ही दिवसभर नुसते कामच करीत राहणार आहे आज, कारण पप्पा आम्हाला बसून नाही देते. अजून आम्हाला घर पुसायचे. समू काही सांडवू नको बरं का. मग आज दोन दोन खुश आहे. एक समूच्या पप्पाला सुट्टी आहे आणि दुसरी म्हणजे सुट्टी नाही आहे, सुट्टी टाकेल, तब्येत बरी नाही आमची म्हणून. दुसरं बी कारण आहे, पण जाऊ दे, एखादं कंपनीतलं ओळखीचं निघलं आमच्या साहेबांचं तर डोकं ठरवलं. पण तब्येत बरी नाही आहे हेच खरं कारण आहे. असं समोरची चालली मस्ती. मी लसूण सोलते ॲक्च्युली, तो लसूण एवढा फुसट पडलाय ना, आता बदलायला पाहिजे. बघू आता गावाला जेव्हा जाऊ तेव्हा आणू. चालू आहे तुझं काय? चालू आहे तुझं? आ साऱ्या वस्तू काढून फेकतो. हा, झोडू का तुला? झोडू झोडू. हे असे वाढवा कामं करून ठेवतो समू माय डोक्या अंग. मला डेली व्हिडिओ बनवायला जमत नाही. काय डोकं उठत राहते यांची ताण देते मामूर. काय काय करावं असं होतं. वालाची भाजी बनवायची तर माझी जी रेडीमेड आयती मिरची होती ना, आयती मिरची म्हणजे लाल चटणी जी आपण लाल तरीच्या भाजीसाठी बनवतो ती लाल चटणी आमची घरची होती, तर ती संपली आता. तर आम्ही मागच्या वेळेस एक विकत आणली, म्हणलं घरी कधी जाणवेल काय ती, नाही तर मी घरचीच वापरते आमच्या. पण घरच्या मिरचीमध्ये आणि या बाहेरच्या मिरचीमधली लगेच कळतं, म्हणजे चवच बदलून जाते ना डायरेक्ट. तर मग पाहिजे तसं काही चव राहत नाही त्याला. कर पेटाना चव पाहिजे तशी नाही आहे त्याला, म्हणजे भाज्या नाही खाऊशी वाटते, अजिबात चांगलं लागत नाही. पण मग आता बघू, ऑप्शन नाही आहे, जेव्हा घरी जाऊ तेव्हा जाणं होईल. समकाड न बरं का, चावायचं नाही बरं का, मार खाशील. समूला आहे ना कॉटवरून खाली उतरायचं आहे आणि मी त्याला उतरून देईन म्हणून गागू राहिलं काय पप्पी घेऊन राहिलं का नाटकं करतो. बस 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 बाबा, चावायचं नाही गालावर, चावायचं नाही, चावायचं नाही. बापरे बापरे बापरे. अहो चिडक चिडकं पाहिलं का? चिडकं लय चिडकं बाळ आहे बरं का आमचं बाळ, लय चिडकं आहे. चिडका समूह आहे बरं का आमचा, चिडका समूह लय चिडवतो बरं का. हाय कर, हाय कर, हाय हाय करायचं ना शामी, कर हाय कर, हाय हाय. ये वा, अगं बाई लपून बसू राहिली का? उतर जाय आता. आमचा समूह तुम्हाला उतरून दाखवेल बरं का. उभं राहून दाखव रे. वा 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 वा, उभा राहिला समूह. वा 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 वा, आता चालून दाखव. आ आमचा समूह चालायला लागला बरं आता. हा, माहीतच नाही बाया. आता उतरून सुद्धा दाखवेल. त्याला ना उतरायचंय पण तो घाबरतो उतरायला, मग तो सारखा मला येऊन ओरडतोय मला उतरून दे म्हणून. गागुरायला जरा जरा. काय काय स्टाईल आहे. अगो बाई, उतर समू, उतरून दाखव. हा दाखव उतरून. हा उतर आणि धरील मी तुला, तू लोड नको घेऊ लई. अरे इकडं नको उभं राहू एवढ्या कडाला. अगं वा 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 वा, ये बाय. जेवण वगैरे झालं मस्तपैकी, वालाची भाजी, भात, चपात्या होत्या. पण ती भाजी आयती मिरची ती विकतची ना, विकतची म्हणजे हां म्हणजे अशी घरची नाही आहे ती, रेडीमेड आहे. तर मग ती अशी आग मारती घशामध्ये, घसा दुखतो. आणि हा भाऊ सकाळी 7-7:30ला उठेला असेल, तर त्याच्यानंतर आम्ही नवशा गणपतीला गेलो होतो, तो गाडीवरती तो झोपला. नवशा गणपतीला म्हणजे मी सांगितलं ना, अजून एक ठिकाणी गेलो होतो, गाडीवर झोपला तो थोडंसं. किती झोपला असेल, लईत लई अर्धा तास झोपला असेल तो. तर तसपासून कंटिन्यू आता 4 वाजले, तर 4 वाजेपर्यंत तो जागा आहे आणि एवढा वेळ झाला. मी त्याला झोपी लावते, तो मला पण नाही झोपून देते आणि स्वतः पण नाही झोपते. ए. एवढं म्हणजे डायरेक्ट डोळे हे होऊन गेले माझ्यावाले. मलाच झालंय मी कधी झोपल आणि कधी नाही, कारण ते लोक पण येणार आहे, त्यांची पण गाडी येणार आहे, ते पण येतील सामान घेऊन, मग तर झोपायचं काही विशेष नाही राहणार. अहो बाई, केस नको पाबो, काहीच एडिट बिडिट काहीच नाही. पाहून घ्या, आपण एडिट बी करते नाही. किती हाल करतो हा पोऱ्या माझ्यावाले पा. आणि तो झोपूनच नाही देते आम्हाला, झोपूनच नाही देते. 4 वाजले, इतका उधळ्या मारू राहिला ना, याच्यावर चढ त्याच्यावर चढ, धरपडतो. अय्यो बाई, एवढे हाल करू राहिला. त्याचे पप्पा झोपेल तो त्याच्या पप्पाला बी झोपून देईना. ए बाई, काय करायचं काय करायचं काय आता नेमकी तेच कळा नाही. याला कसं झोपला. आणि नेमकी आम्ही त्या दिवशी माझ्या मैत्रिणीच्या पोरीचा बड्डे होता आमच्या घरी, तर मग डेकोरेशन करायचं होतं आम्हाला. मग ते झोळी वगैरे मी सोडून ठेवली, नाही तर मी कधी कधी काय करते, तो जर झोपला नाही ना, मी त्याला झोळीत झोपला येते आणि झोपत होतो थोडंसं 15-20 मिनटं कंटिन्यू झोका दिली नंतर. पण त्या दिवशी मी झोळी पण सोडून टाकली ना, आता तो झोपानाच. काय करावं. झोपणार आहे का नाही तू? झोपणार आहे का नाही? आ समूचा तो सीन पाहिला का? समू कसा झोपेला होता. त्याला ना म्हणजे जाग आली होती आणि लय झोपामध्ये होता तो. त्याला कधी बी जाग आली का तो लय चालायला लागतो, म्हणजे रिंगतोच लगेच चालायला लागतो. शोधित कोणाला नाही तो, फक्त चालायला लागतो. आणि तो एवढा झोप येत होता कारण दिवसभर झोपेलच नव्हता तो, त्यांच्या पायावरच झोपून गेला. ते जाऊ दे, आता डायरेक्ट संध्याकाळ झाली आणि मी तुम्हाला आता दाखवते काय आलंय ते. कंटाळा ए पा कपाट असं लांबून पुरं दिसल, व्हिडिओ मध्ये छोटं दिसतं हो, पण असं लय मोठं आहे, 2-2 फुटाचं असेल ना ते. तेव्हा ते फरचीच्या मापाचं बरोबर येतं ना. 6 फुटाचं आहे पूर्ण ते एक आणि हे एक, असं 3 मिळून येते. याला मस्तपैकी मिरर आहे, खाली 2 ड्रॉवर दिले. समू मस्त आता खेळतोय.
हे ना ॲक्च्युली एक हे एक साईडला, हे सेंटरला आणि मग हे असं तीन याचं येते आणि सेपरेट सेपरेट येते. म्हणजे जर शिफ्टिंग करायची असली, लोक असतील आमच्यासारखे, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे, कारण शिफ्टिंगमध्ये हेवी कपड जे राहत्या त्यांना खूप स्क्रॅच पडत्या आणि अवघड जातं ते एवढं. तर मग हे बेस्ट आहे. हा पार्ट वेगळा आहे, हा पार्ट वेगळा आहे, म्हणजे तीन तीन कपाट आहे ते छोटे छोटे, दोन दोन याचे असतील ते. तर मस्त आहे. खूप दिवसाची ख्वाहिश होती आमची आणि फायनली आम्ही ते घेतलं आहे. आणि आम्ही म्हणजे 13-14 हजारपासून त्यांनी आम्हाला कपाट दाखवले. मला शूट नाही करता आलं, त्यांनी आम्हाला फोटो पण काढून दिला नव्हता. ह्या कपाटाचा मी फोटो काढला होता, पण जेव्हा आमचं फायनल झालं, आम्ही त्यांना ॲडव्हान्स दिला, तेव्हा याचा फोटो काढला होता आम्ही. पण मला शूट करायचं होतं खरं, मी बाकीचे बी दाखवणार होते, पण त्यांनी काही दाखवून दिले नाही. कपाट मी घेतलं आहे अजितवाल्यांकडून, अजित सातपुर MIDCमध्ये कंपनी, नाशिकच्या लोकांना माहिती असेल, छान कंपनी आहे. माझ्या मैत्रिणीकडे बी होते ते कपाट अजितचे, म्हणून आम्ही अजितमधूनच घेतले. काय रे, म्हणून आम्ही अजितमधूनच घेतले. कोणा घ्यायचे असतील तर घ्या, मस्त आहे. आम्हाला एक 23 हजारच होतं ते आम्ही फायनल केलं होतं. त्याच्यावर डिस्काउंट बी 1-2 हजार रुपये होणार होता. पण त्याचा काय प्रॉब्लेम होता गाड्या, त्याच्यात ना मिक्सिंग होती वाटतं, म्हणजे क्वालिटी जी मटेरियलची आहे ती प्युअर नव्हती. ही प्युअर आहे वाटतं. इटालियन म्हणला होता ना, इटालियन ना, इटालियन ना, इटालियनच ना. हे प्युअर इटालियन क्वालिटी काय मला माहीत नाही, ते इटालियन काय मटेरियल क्वालिटी काहीतरी असेल.
हे नाही ते.
मग
ते इटालियन होतं, हे त्याचं ओरिजिनल काम आहे, त्याचं स्वतःच ब्रँड आहे.
अजितवाल्याचं का? बरं, अच्छा, हे नाही का मग ते वेगळं आहे का? बरं, ते इटालियन होतं वाटतं. मग हे त्यांचं प्युअर आहे आणि हे सगळ्यात महागच आहे, याच्यापेक्षा वेगळी व्हरायटी नाही.
आणि आज सगळ्यात महागच राहतो.
हे लास्ट आहे त्यांच्याकडं, सगळ्यात भारीतलं हे सगळ्यात लास्ट आहे. आणि याची कॉस्ट 29,000 आहे. 1000 रुपये कमी केले होते त्यांनी. आम्हाला असं वाटलं 2-1 हजार रुपये डिस्काउंट देईल, पण त्यांना 1000 रुपये कमी केले होते. प्लस आम्हाला शिपिंगला बी खर्च आला 800-900 रुपये त्या लोकांनी घेतले. आणि आणखी घेतलं आहे आम्ही काहीतरी, ते बी दाखवते मी. आणि हे एक अजून सुधू, याला असं हे नाही राहणार का रे, फील नाही राहणार असा बसताना? पण ते लुक वाईज चांगलं नाही दिसत, हे लुक वाईज छान दिसतं. सम बाहेर नको जाऊ. हे बाया खुर्च्या पण आम्हाला खूप वर्षापासून घ्यायच्या होत्या, म्हणजे जसं लग्न झालं तसं. काय झालं ना, जळगावला आम्ही 2 रूम चेंज केल्या होत्या. तर पहिली जी रूम होती ना, तिथं पण आमच्या ओनरची चेअर पडलेली होती, तर आम्हाला गरजच नाही पडली चेअर घ्यायची, कारण काही गरज नव्हती. आणि तिकडे जळगावला कसं कोणी पाहुणे वगैरे येत नव्हते, आमच्याकडे लांब होतं म्हणून. तर मग चेअर घ्यायची, आव काय नाही मी इथंच आहे. तर मग चेअर घ्यायची काही कधी वेळ चालली नाही. त्याच्यानंतर बोलू राहिला तो तुम्हाला.
चल, आलं, आलं.
काय झालं?
काय?
त्याला कौतिक करा ना, त्याला घेऊन फिरा, त्याला येते दाखवा ना.
आले.
चिडू राहिला, मी बिझी तुम्ही बिझी म्हणून, दुसरं काही नाही.
कापड आम्हाला बसू दे.
आणि नंतर जेव्हा आम्ही रूम चेंज केली ना, तर तिथं आमच्याकडं खुर्च्या नव्हत्या, तिथं आम्ही खुर्च्या घेणार होतो. पण काय झालं, तेव्हा तिथले पण जे रूम ओनर होते ना आमचे, त्यांच्या दोन नवीन चेअर पडलेल्या होत्या, तर त्यांच्याच घरात ठेवायला जागा नव्हती. तर ते स्वतःहून बोलले की ह्या चेअर तुम्ही राहू द्या. त्यांनी डायरेक्ट वरती आणून दिल्या होत्या. ते पण आमच्या साहेबांच्या ओळखीचेच होते, मध्येच काय आले होते, पण आमच्या साहेबांच्या ओळखीचेच होते, म्हणजे यांचे ओळखीचेच होते. तर मग त्यांनी त्या चेअर न्यायचा काही विषयच घेतला नाही. भारी चेअर होत्या त्या. माझ्या व्हिडिओमध्ये, मिनी व्लॉगमध्ये त्या दिसलेल्या असतील बहुतेक लोकांना, छान होत्या. पण काय झालं माहिती आहे का, ज्यावेळेस सोडायची वेळ आली ना, तर आम्हाला त्या दोन कमी वाटलं, कारण त्या दोनच होत्या. आम्हाला असं वाटलं का नाशिकला गेल्यानंतर पाहुणे रावळे वाढतील, कारण आम्ही प्रॉपर नाशिकचेच आहे, कोणाचा येणं जाणं राहील, मग त्या दोन सफिशियंट नाही राहणार, त्याच्यामुळं आम्ही त्या चेअर घेतल्या नाही. आणि छान होत्या, नव्या होत्या, पण तेच एक कारण होतं का मग त्या दोन आणायच्या, मग परत दुसऱ्या घेऊ आपण, दुसऱ्या डिझाईनच्या, दुसऱ्या कलरच्या, तिथे गेल्यानंतर मग ते मॅच नाही होणार, चांगले दिसत, त्याच्यामुळं आम्ही त्या घेतल्याच नाही. आणि इथं आल्यानंतर मग काय, दर महिन्याला हा खर्च तो खर्च हे ते, मग काय आमच्याच्यानं ते ॲडजस्ट झालंच नाही, घेऊ घेऊ करता करता. मग जेव्हा आम्ही हे कपाटचं फायनल केलं ना, आता 3-4 दिवसापूर्वी आम्ही फायनल केलं, ॲडव्हान्स वगैरे दिला होता तेव्हाच मग ते आम्ही चेअरचं पण फायनल केलं. म्हटलं आता गाडी येतीच आहे मोठी, तर गाडीतच त्या टाकून आणू आपण. सो असं हे माझं स्वप्न पूर्ण झालं कपाटचं. आणि खुर्च्यांचं अजून तर बरंच काही घ्यायचं आहे, पण बघू नंतर. हे ना लुक वाईज खूप छान आहे बरं का, असा पिस्ता कलर आहे त्याचा, लुक वाईज लय भारी आहे. फक्त हे जे आहे ना, हे मिररवालं, हे सेंटरला राहतं, मग ते सेंटरला राहिल्यानंतर ते एकदम मस्त दिसतं. मग ते 6 फुटाचं इथपर्यंत येईल चांगलं. पण ही दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला आरसा नव्हता ठेवायचा आम्हाला, म्हणून तो इकडे ठेवावा लागला. पण ठीक आहे, मागं पुढं हे जर कधी कमी पडलं ना, तर आपण हे एक असं एक्स्ट्रा वाढवू शकतो. मॉर्निंग. तर आता एक दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली मी, कारण काल काय झालं माहिती आहे का, माझी तब्येत अजिबात बरी नव्हती, तर शूट करायला मला नंतर बिलकुल जमलं नाही. थोडंफार सामान होतं ते मी कपाटमध्ये लावून दिलं आणि बरंच बाकी म्हणजे सगळंच बाकी, थोडंफार जे खाली होतं ना तेवढं मी फक्त चालू चालू लावून दिलं आणि ते बी असंच लावून दिले. तुम्हाला दाखवलं असतं पण दाखवायसारखं नाही, नुसतं उचललं आणि ठेवून दिलं, बिलकुल व्यवस्थित ठेवलेलं नाही. म्हणजे माझं सेपरेट त्यांचं सेपरेट असं काही नाही, उचललं आणि ठेवून दिलं, बाकी काहीच नाही. आणि तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं काय झालं माहिती का, स्वयंपाक बी प्रॉपर करता आलं नाही. सकाळची थोडंसं स्वयंपाक बाकी होतं, मग संध्याकाळी त्यांचं चालू होतं खिचडी भात कर, खिचडी भात कर, म्हणजे मुंगडाळीची खिचडी, कारण कोणीच बरं नाही, त्यांना बी बरं नाही, मग मुंगडाळीची खिचडीच खाऊ म्हणे. पण मला ते बनवायला सुद्धा इच्छा नव्हती. तर ॲट the last म्हणजे ते बोलले का जाऊ दे माझी मी करतो. मग म्हटलं नका जाऊ दे मीच करते. मग आम्ही असा निर्णय घेतला का पिठलं बनवू, मग थोडंसं पिठलं बनवून दिलं.
थोडंसं पिठलं बनवलं कारण भात बी उरलेला होता. आणि मग बस ते पिठलं भात पोळी चपाती काय जे होतं ते थोडं थोडं खाल्लं. गोळ्या घेतल्या मी, तापाची गोळी घेतली आणि झोपून घेतलं. बिलकुल कशालाच काही ताकद नव्हती. इवन मी शॉर्ट व्हिडिओ बनवत होते तो बी मला बनवता आला नाही, मला बरंच नव्हतं वाटत. समू बी झोपी येला होता, समूला बी झोपी लावून दिलं. आणि आत्ता 10 वाजले आणि समू झोपी गेलाय. समू आता झोपी गेलाय. अजून माझी आंघोळ बाकी, मी आता आंघोळ करल, आवरल आणि बरेच सारे कामं बाकी. अजून जेवणाचं काहीतरी बघल, जेवणाला काहीतरी मी बनवल. आणि मग दिवसभर तर कपाटच लावायचं आहे. हा जो ब्लॉग बनवून राहिले तो एडिट करायचा मला, मी तो कदाचित उद्या टाकल. आणि शॉर्ट व्हिडिओ बी एडिट केला आहे मी ॲक्च्युली, त्याचं फक्त मला व्हॉइस ओव्हर करायचं बाकी. व्हॉइस ओव्हर केला का मग फ्रीच राहील मी. मग मला एक कपाट आवरावं लागलं आणि कपाट आवरल्यानंतर कदाचित मी दाखवू शकते तुम्हाला एखादा ब्लॉग, बघल बनवता येईल का. खरं तर बनवायसारखं खूप राहतं बरं का, पण टाईम नाही भेटत या पोरामुळं ना, काही उमजत नाही. ठीक आहे, आत्ताच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.